Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. चला, मी पण ठीक आहो. आता मी शुगर चेक करण्याकरता जात आहो. इथे अंगणवाडी आहे माझ्या बहिणीच्या घराच्या बाजूला, तिथे शुगर वगैरे चेक करतात, तिथे जात आहो. 188 भरला आहे, नॉर्मल आहे. आणि ORSच्या 2 पॉकेट मिळाले. हट हट. माझ्या बहिणीकडे गाय आतमध्ये येते थेट, कारण ती किती काही गाया आल्या तरी चारत राहते, त्यामुळं गायीच्या आतमध्येच येतात. गेट जरी थोडं खुलं दिसलं तर ती काही ना काही चारत राहते, भाजीपाला किंवा फळं असते तर फळं, पोळी, ब्रेड. तसे जाऊ देत नाही गायींना, त्यामुळं गायी हमेशा येत राहतात. बहिणीने माझ्यासाठी हे शुगर असल्यामुळं मेथीच्या दाण्याचे लड्डू बनवून ठेवले आहेत. सकाळी चहा प्यायच्या आधीच ती मला हे लड्डू देते मेथीच्या दाण्याचे.